ध्यानस्थ निश्चळ असे तव नागमाता, उसे सुचिंतन सदापन काय कीजे. सांगे कृपानिधी गुरु प्रभु ताडनाते, चिंती सदा सकळ जीव अभीष्ट चिंता, चिंती सदा सकळ जीव अभीष्ट चिंता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. आजची जी लीळा आहे, आऊसा दुधा कवडे देवविणे. म्हणजे एकदा औसा भिक्षेला गेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मांडे आले होते. काही सणसूद असेल तर मांड्या, पोळी असे येतात पदार्थ, पोळ्या. तर ते मांडे आले होते, तर त्या राहिलेले मांडे जे होते ते दुधाबरोबर खाण्याची आऊसाला इच्छा झाली. पण तिच्याकडे कवडे नव्हते, पैसे नव्हते, द्रव्य नव्हतं, म्हणून ती नागदेवाचार्याकडे मागायला गेली. नागदेवाचार्य काही देईनात म्हणून स्वामींजवळ गेली. मग स्वामी म्हणले, नागदेवाला म्हणले, अहो यांना कवडा द्या, यांना दूध आणायचं आहे. मग ते नाविलाजाने, कारण नागदेवाला स्वामींचं ऐकणं भागच होतं, कवडा दिला. परंतु ते औसळा काय बडबड करतात, काय बोलतात ते आता आपल्याला लीळेमध्ये समजेल. औसळाही भिक्षेला मांडे आले होते आणि इतरही अन्न आले होते. त्या दिवशी तिने इतर पदार्थ खाल्ले, पण मांडे तसेच ठेवले. आता हा जीव कसा आहे पहा. एखादा इंद्रियार्थ पदार्थ असला, आवडता पदार्थ असला तर तो पहिला तरी खाऊन घेईल, नाही तर मग आवडता पदार्थ सगळ्या पदार्थाच्या शेवटी तरी खाईल. मग हिने काय केलं की सर्व पदार्थ खाल्ले भिक्षेमधले, आंबट, तिखट, तेलकट काय जे असेल ते, परंतु गोड पदार्थ म्हणजे मांडे जे होते ते मागच ठेवले. कारण तिला मांडे काय असे कोरडे खायचे नव्हते, तिला दुधासोबत खायचे होते, म्हणून ते मांडे तसेच ठेवले. मग दुसऱ्या दिवशी ती नागदेवाला म्हणाली, नागदेवा अरे मला भिक्षेला मांडे आले आहेत, तरी दुधासाठी एखादा अर्धा कवडा दे, म्हणजे मी दूध आणि मांडे जेवीन. पहा जीव स्वभाव किती आहे. इंद्रियार्थ पदार्थ खायचा म्हणला तर त्याच्यासोबत साखर, मीठ, मिरची काहीतरी लागतंच, आंबट गोड. मग तसं हिला मांडे आले म्हटल्यावर ते मांडे दुधासोबत खाल्लं तर चांगलं लागतं.
म्हणून ती नागदेवाच्या कवडे मागायला गेले. त्यावेळेचं द्रव्य म्हणजे काय, कवडे, दाम, आसू असे हे होते, द्रव्य होते. म्हणजे सगळं व्यवहार त्याच्यावर चालायचे, आसू कवडे याच्यावर. मग आता तिने ते कवडे मागितले दुधासाठी. कोणाकडे मागितले? नागदेवाकडे. तेव्हा नागदेव काय म्हणतात, औसा देवी तुम्ही महात्मे असून तुम्हाला दुधा मांड्याचा जेवणाचा मोह कशाला पाहिजे? आपण साधू आहेत, आपण महात्मे आहेत, आपण सर्व पदार्थ एकत्र काला करून खायला पाहिजे. प्रत्येक पदार्थाची चव किंवा प्रत्येक पदार्थाची टेस्ट घेतली नाही पाहिजे, असा आपला स्वामी लिहिलेला आहे. आणि तुम्ही सर्व पदार्थ खाल्ले आणि मांडे मात्र मागं ठेवले का, तर दुधावर खावं. म्हणजे ही तुमची इंद्रियार्थ व्यवस्था झाली. आणि आपला देवाने इंद्रियार्थ सांगितलं नाही, जे असेल ते सर्व काला करून मिक्स करून सगळे पदार्थ एकत्र करून आपल्याला खायला सांगितले. आणि तुम्ही तर काय दुधावर मांडे खायचा तुम्हाला मोह झालाय, त्यापेक्षा धूळ का खात नाही? कारण आपलं स्वामीचं एक वचन आहे ना, भदे भरून ठेवीजे, लागेल तेवढी खायजे, आणि न खाशील तर धुळी खाय, असं एक देवाचं एक सूत्रच आहे. तसं या ठिकाणी नागदेव त्या औसाला म्हणतात, तू आता काय कर, धूळ खा, कारण तुला दुधा मांड्याचा मोह झालेला आहे, इंद्रियार्थ पदार्थाचा मोह झालाय, आणि या इंद्रिया पदार्थामुळे आपल्याला काय होतात, आचरणामध्ये विघ्न येतात. तर असं न का करता तू काय कर, धूळच खा, असं ते काय रागाने बोलतात. नागदेव औसाला तात्विक भाषेत समजत म्हणाला खरा, अर्थात त्याला म्हणायचे होते की बिना दुधाचे मांडे खाल्ले जात नसतील तर परिच्छेद कर. आता तुला मांडे खायचे तर दुधाशिवाय मांडे तुला खाता येत नाही ना, मग तू परिच्छेद कर. तुला नुसते मांडे खायचं जर कंटाळा असेल तर खाऊच नको ना, त्याला दूधच पाहिजे असं कशाला पाहिजे? तुला खायचं असं खा, नाही तर नको खाऊ, परिच्छेद कर, म्हणजे तो पदार्थ वर्ज्य कर. जीवाला सांग की खाशील तर खाय, न खाशील तर धूळ खाय. तुला खायचं असलं खा, नाही तर धूळ खा, असं तू तुझ्या त्या जीवाला सांग. भुकेने तडफडू लागला की आपोआप खाईल. माणसाला ज्यावेळेला भूक लागते त्यावेळेला शेळं इटलं विटलं काही असेल तर माणूस आवडीने खातो, पण भूक नसेल तर चांगला पदार्थ सुद्धा त्याला खावला जात नाही. अशी औसाची परिस्थिती आहे की तिला दुधाशिवाय मांडे काही खाता येईना. पण औसा बिचारीला इतका गहनार्थ कसा समजणार? आता नागदेवांना बोलायचा हेतू वेगळा होता.
की नागदेवाला काय म्हणायचं होतं की जो पदार्थ आला तो आपण गपचूप काला करून खायचा, त्याच्यात आपण चव घेत बसायचं नाही, पदार्थ वेगळा वेगळा करून खात बसायचं नाही. पण हिचा समज वेगळा होता की आता आले मांडे तर आपण दुधासोबत खाऊ, म्हणजे कसं आहे थोडं तोंडाला चव येईल किंवा खाल्ल्यात एक समाधान वाटेल. या हेतूने ती काय करत होती, दुधासाठी कवडे मागत होती नागदेवाकडं. तिचे आपले लहरी मन दुधासोबत मांडे खावशे वाटले म्हणून दुधासाठी आग्रह धरून ती बसली. आता तिचा एक लहरी स्वभाव होता की हा अनायसे आपल्याला मांडे आलेले आहेत भिक्षेला, तर नुसते खाण्यापेक्षा दुधासोबत खाल्ले तर आणि त्याला काय होईल, गोडी येईल. या हेतूने तिने काय केलं, थोडंसं हट्टपणा केला, ती आग्रह करू लागली. तरी आग्रह धरती ती पुन्हा नागदेवाला म्हणाली, अरे देणारे नागदेवा, असे काय करतोस? जसं बहीण भाऊ कसं एकमेकाशी भांडतात, बोलतात, हट्टपणा करतात, तसं ही औसा नागदेवांकडे नेहमी एखाद्या कोण्याही गोष्टीबद्दल हट्ट करायची. मग नागदेव काय म्हणतात, असे आहे तर मग तू एक काम कर, तू स्वामीकडूनच कवडे मागून घे. आता हा नागदेवाने पर्याय काढला की नागदेवाला द्यायचं नव्हतं ना, मग तो काय म्हणला, तू एक काम कर, तू स्वामींजवळ जा आणि स्वामीकडेच कवडे माग, तुला स्वामी देतात का बघ, आणि दिलं तर घे, माझा काही विरोध नाही. नागदेव आमचा धाक दाखवीत म्हणाला खरा, पण तिला त्याचे काय, ती खरोखरच आमच्याकडे आली. आता वास्तविक नागदेवाने तिला धाक दिला, तिला माहिती आहे देव ते देणार नाही, पण आता हिला काहीतरी धाक घातला पाहिजे. मग तिला देव देणार नाही हे माहिती आहे किंवा ती जाणत असेल तरी ती गेलीच मागायला. ती स्वामींजवळ गेली आणि देव काय म्हणतात, ती आमच्याकडे आली आणि म्हणाली, जी जी स्वामी जगन्नाथा, भिक्षेला मांडे आले आहेत तरी दुधासाठी कवडे द्यावे जी, म्हणजे मला तुम्ही कवडे द्या, मला दूध आणायचंय, मला मांडे खायचे, मला भिक्षेला मांडे आले, असं ती देवाजवळ सुद्धा हट्ट करू लागली. म्हणजे स्वामी जगन्नाथाच्या कृपाप्रसादाने बुडून बुडून खाईन. मग ती लाडी गोडी लाडात आपण बोलतो ना एखादा मनुष्य, तसं लाडी गुडी लावून ती स्वामींना काय म्हणते, जी जी तुम्ही जर मला कवडे दिले तर मी दूध आणीन आणि त्या दुधाबरोबर बुडून बुडून खाईन आणि श्री जगन्नाथाचं मी काय करीन, कृपाप्रसादाने मी ती खाईन. म्हणजे तिचा बोलण्याचा हेतू एकच आहे की असं म्हणलं की स्वामी आपलं कवडं देतील.
आम्हाला तिची दया आली. दुधाची परवानगी देत आम्ही तिला म्हणालो, नायका वानऱ्याकडून मागून घ्या ना. आता देवाने तिला परवानगी दिली, काय हरकत नाही, तुम्हाला दूधच पाहिजे ना, ठीक आहे, मग तुम्ही आता काय करा, वानर्या म्हणजे नागदेवाचार्याकडे जा आणि कवडा मागा. ती काय म्हणते, जी जी तो तर देत नाही कवडा. औसा म्हणाली. मग आम्ही नागदेवाला बोलून घेऊन सांगितले, वानर्या औसाला दुधासाठी कवडे द्याय हो. आता तो कवडे द्यायला तयार नाही म्हणून तिने गारानं देवाकडे नेलं. आणि देव काय करतात की नागदेवाला म्हणतात, अरे वानर्या या औसाला दुधासाठी कवडा दे रे, असं का करतो, ती मागते ना तर दे. तिला आता त्या दुधाशिवाय मांडे काय गिळवत नाही किंवा खाता येत नाही किंवा तिला खायला चव नसेल काय असेल, पण तिला देऊन टाक, असं एक देवाचा बोलण्याचा हेतू. म्हणून देव काय म्हणतात नागदेवाला की तिला दुधासाठी कवडा दे. नागदेव आमची आज्ञा टाळू शकत नव्हता आणि आमच्या समोर काही बोलू शकत नव्हता. आता हिने नागदेवाकडे हट्ट केला तर नागदेवाने काय केलं, तिला देवाकडे पाठवलं. ती देवाकडे आली तर देवाने सांगितलं नागदेवाला की काय हरकत नाही, तिला कवडा दे, म्हणजे ती दूध आणल आणि मांडे खाईल. तरी आमच्या समोर काही बोलू शकत नव्हता. तरी बाजूला गेल्यानंतर तो औसाला म्हणाला, औसा देवी, अहो स्वामीकडून कवडे मागून खाण्यापेक्षा धूळ खावी माणसाने. परत तिला तो डटावून म्हणलाच, काय म्हणला, तुम्ही स्वामीकडे द्रव्य मागता, कवडे मागता दुधासाठी आणि ते मांडे खायसाठी, मग त्याच्यापेक्षा तुम्ही धूळ का खात नाही? एवढं तुम्हाला त्याच्यापासून काय तुमचं अडलंय की दुधाशिवाय मांडे खायचं नाही, याच्यापासून काय तुमचं नडलंय का, तुम्हाला तसं काय मांडे खाता येत नाही का, असा त्याचा बोलण्याचा हेतू. शिवाय ते काय म्हणतात, स्वामीच्या सेवेचे द्रव्य मागण्याचे धैर्य तुम्हाला झाले तरी कसे? आणि स्वामीकडे द्रव्य मागावं, स्वामीला आलेले जे द्रव्य आहे ते स्वामींसाठी आलेलं आहे आणि त्या द्रव्यात तुम्ही स्वामीकडं खुशाल मागता, एवढं तुम्हाला धैर्य, एवढं तुम्हाला धारिष्ट झालं कसं काय? आम्ही स्वामीकडे द्रव्य मागायला घाबरतो आणि तुम्ही खुशाल स्वामीकडे द्रव्य मागता. मग स्वामीच्या सेवेसाठी आलेले द्रव्य मागायचा तुमचा काय अधिकार आहे? स्वामीने होऊन दिला ती गोष्ट वेगळी आहे, पण आपण होऊन स्वामीकडे मागणे चुकीचं आहे. आपण स्वामीच्या ठिकाणी द्रव्य खर्च करायला पाहिजे, आपण स्वामीच्या ठिकाणी द्रव्य देऊन आपण स्वामीची पूजा करायला पाहिजे, उपहार करायला पाहिजे. ते सोडलं आणि तुम्ही खुशाल स्वामीकडनंच द्रव्य घेता.
औसा काय म्हणते, आश्चर्य काय करतोस नागदेवा, खुशाल आड येतोस. परत ती नागदेवाशी भांडते, म्हणजे लढीवाळाने भांडते, म्हणते अरे नागदेवा तू का आड येतोस, देव देतायत ना, स्वामी तुला सांगितलं ना द्यायला, मग तू दे ना, तुला स्वामीने परवानगी दिली ना द्यायला, मग तुला काय हरकत आहे द्यायला, आणि तू असं का करतो? मग ती त्याच्याशी वाद घालते, तुलाही देईन त्यातले काही. आणि परत ती लाडात येऊन काय म्हणते की अरे तुला बी त्यातलं काही देईन, दूध मांडे, तू मला कवडा दे, मी कवड्याचं दूध आणते आणि ते दूध मांडे आपण दोघं मिळून खाऊ. म्हणजे ती काय करते की आपल्या ह्याच्यामध्ये नागदेवालाही भागीदार करते. म्हणजे हे कसं आहे, लाडीगुडीला आपण म्हणतो ना, लाडीगुडी लावतात, तसे आपलं गोडी गोडी त्या नागदेवाला पटवायसाठी ती आपली प्रयत्न करते. अरे आपण स्वामी जगन्नाथचे दास, आपण दोघं काय आहे, स्वामी जगन्नाथाचे दास आहेत, आपण सेवक आहेत. मग आपण स्वामी जगन्नाथाजवळ नाही मागणार तर कोणाजवळ मागणार? आपला वाली कोण आहे? परमेश्वर स्वामी जगन्नाथ श्री चक्रधर बाबा आहे. मग आपण स्वामीकडे नाही मागायचं, आपण कोणाकडे मागायचं? आपण आपल्या स्वामीकडेच मागणार ना, आपला जगन्नाथ स्वामी त्यांच्याकडेच मी मागणार. औसा नागदेवाला लाडीगुडी लावीत म्हणाली. नागदेव त्यावर काही बोलणार, अखेर त्यांनी तो कावडा दिला. शेवटी नागदेवाचा नाविलाज झाला की आता स्वामींनी कावडा दे म्हटलं त्यांना देणं भागच आहे, त्यांना काही बोलता येईना. त्याचे तिने दूध आणले आणि आपल्या स्वामी जगन्नाथाला आठवीत तिने दूध मांडे खाल्ले. मग तिने ते कावड्याचं दूध आणलं आणि मग ते मांडे दूध तिने खात खात स्वामी जगन्नाथाची काय करत राहिली, ती नामस्मरण करत राहिली, चिंतन करत राहिली. म्हणजे परमेश्वराचं नाव घेत घेत तिने ते काय केले, दूध आणि मांडे खाल्ले. तर अशा प्रकारे या औसानी दुधासाठी कवडे मागण्यासाठी तिने स्वामीजवळ आणि नागदेवाचार्याजवळ कसा हट्ट धरला हे आपण आजच्या लीळेमध्ये बघितलं. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.